नमस्कार, मी जयदीप मरकड, jaydipnews चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहेत. नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाकडून 16 ऑगस्ट रोजी नाशिक बंदची हाक दिली गेली होती. सकाळपासूनच नाशिक शहरातील व्यावसायिकांकडून बंदला प्रतिसाद देण्यात आला होता. मात्र दुपारी सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांकडून शहरभर रॅली काढण्यात आली असून हिंदू समाजाची रॅली ही नाशिक शहरातून जुने नाशिकच्या मुस्लिम बहुल भागातून जात असताना हिंदू आणि मुस्लिम गटामध्ये तुफान दगडफेक करण्यात आली आहे.
काय अर्थ आहे का? काय बोलणार आहे ओरडून? काय ते? ओ बाई गो, काठ्या काठ्या. ए कोण घेतलं बाबू? काय ग?
दरम्यान ह्या दगडफेकीत याच परिसरातील काही वाहनांचं आणि व्यावसायिकांचं देखील नुकसान झाल्याचं समोर येत आहे. बांगलादेशात गेल्या काही दिवसापासून आरक्षणाच्या विरोधात सुरू असलेल्या आंदोलनाने हिंसक वळण घेतले आहे. त्यातीलच लाट आता भारतासह नाशिक शहरात पोहोचली आहे. हिंदूंच्या विरोधात असलेले बांगलादेशात अनेक ठिकाणी लक्ष्य करण्यात येत होते. याच गोष्टीमुळे नाशिक बंदची हाक देण्यात आली होती.